केंद्राचं बजेट सादर झालेलं आहे, शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या योजनांची घोषणा केलेली आहे. या संदर्भात शेतकऱ्यांना काय वाटतंय आपण जाणून घेणार आहोत. आज आपल्यासोबत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील काही शेतकरी आहेत. भाऊ, काय सांगाल, बजेट तुम्ही पाहिलेलं आहे, काय वाटतंय, शेतकऱ्यांचा खरोखर फायदा होणार आहे का यातून?
आणि बजेट तर खूप मोठं दोन हजार बेचाळीस समोर ठेवून केलेलं आहे जे, तर त्यामध्ये प्रामुख्याने छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांसाठी ज्या शिवरायांनी अतिशय चांगल्या प्रकारे ज्या योजना किंवा अतिशय एकदम ज्याला म्हणतो खूप किचकटपणा आता जो आलेला आहे त्या ह्याच्यामध्ये त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचा विमा असेल, हे असेल, ह्या काही किचकट गोष्टी ज्या असतील त्या जर दूर करता आल्या असत्या आणि त्यासाठी काही जर तरतूद करता आली असती ना, ते एक मोठ्या प्रमाणात जरा शेतकऱ्यांना फायदा झाला असता, विशेषतः महाराष्ट्रामध्ये तरी जे.
तुम्हाला काय वाटतं काका?
ते शेतकऱ्याला जे काही बजेट डिक्लेअर केलं ते बजेट फार काही चांगलं नाही, पण शेतीमालाला जर चांगला भाव दिला योग्य तो असा तर आणि वेळेवर विक्री झाली तर त्यात मोठा फायदा होईल.
त्यासाठी योजना आखायला पाहिजे.
त्यासाठी योजना आखायला पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं?
शा शेती उत्पादनासाठी जे लागणारे खतं असतील, औषधे असतील, यांचे भाव कमी करणं गरजेचे आहे. पीक विम्यामध्ये सुलभता आणण्याची एक थोडीशी गरज आहे, कारण तू काही लोक शेतकरी अडाणी असल्यामुळं त्यांना कंप्लेंट करणं वेळेवर जमत नाही. त्या त्या म्हणजे पूर्वीप्रमाणे ते जर राबवलं तर बरं होईल, यातून शेतकऱ्याचं म्हणजे नुकसान होणार नाही असं मला वाटतं.
मग सध्या ज्या काही योजना घोषित केलेल्या आहेत किंवा बजेट घोषित केलं, एक लाख बावन्न हजार कोटीचं बजेट घोषित केलं, त्याच्याबद्दल समाधानी नाही?
नाही, समाधानी आहे. योजनाचा राबवल्यात त्या त्याच्याबद्दल शासनाचं अभिनंदनच आहे, परंतु ह्या दृष्टीने पण काम करण्याची गरज आहे.
तुम्हाला काय वाटतंय?
शेतकऱ्याला तात्काळ स- कृषी संजीवनीमार्फत क- कर्जमाफी झाली पाहिजे, तात्काळ कृषी पंप मिळाले पाहिजे, सोलार पंप.
जे बजेट आहे त्याच्याबद्दल काय वाटतं?
समाधानी आहे. हाय.
बजेटबद्दल शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलं आहे, मात्र येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या समस्यांवरती सुद्धा उपाय काढला पाहिजे अशी प्रतिक्रिया या सगळ्या शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. कॅमेरामॅन आप्पासाहेब सोबत Datta Kanawate, T V nine Marathi, Chhatrapati Sambhajinagar.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.